मित्रांनो नमस्कार, Vastutathastu यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. पैशांच्या समस्या यावरती आपण व्हिडिओ पाहिले, आता आरोग्याच्या समस्या यावरती आता आपण चर्चा करूया. व्हिडिओ कदाचित लॉंग होऊ शकतो कारण खूप महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला मिळणार आहेत. माझ्या आयुष्यामध्ये आरोग्याच्या समस्या खूप चालू आहेत, मला वेगवेगळ्या प्रकारचे आजार खूप होत आहेत आणि एक झालं की एक दवाखाना, एक झाला की एक दवाखाना असा होतोय. मेडिकल इश्यूज माझे खूप वाढत आहेत. घरामध्ये एक माणूस बरा झाला की दुसरा आजारी पडतोय. अशा अनेक गोष्टी या बऱ्याचशा लोकांच्या कमेंट्समधून मला ऐकायला मिळतात आणि फोनसुद्धा येतात. मित्रांनो लक्षात ठेवा, आरोग्य बिघडण्यासाठी या 5 गोष्टी थोड्याशा महत्त्वाच्या आहेत. त्या काय तुम्हाला सविस्तर सांगतो. एक तर पहिली गोष्ट आहे, आरोग्य का बिघडतं, एन्व्हायरमेंटल सिच्युएशन काय आहे त्यानुसार तुमच्या शरीरात बदल होतात आणि मग त्यानुसार तुमच्या आयुष्यामध्ये आरोग्य सुधारणार का बिघडणार हे वातावरणावरती अवलंबून आहे. असं कसं म्हणता सर तुम्ही? डॉक्टरांकडे गेलो, सर्दी खोकला झाला, डॉक्टर काय झालं, गोळ्या दिल्या, औषधं दिली, काही नाही, व्हायरल आहे, झालं. मग आपण हो का व्हायरल आहे, घेतल्या औषधं गोळ्या, 3-4 दिवसाच्या डोसामध्ये झालं बरं, ओके. आता हेच तुम्ही बघा, ज्या वेळेला आपल्याला डोकं दुखतं तेव्हा एन्व्हायरमेंटमुळे कर्कश आवाज, दुःख, वेदना, खूप चिडचिड, वादविवाद अशा सगळ्या गोष्टी झाल्या की मग डोकं दुखायला सुरुवात होतं. एन्झायटी, काळजी, खूप खूप काळजी, अतिशय काळजी, काहीतरी दुःख, भावना, डिप्रेशन, कुठल्या तरी गोष्टीचा धसका घेतलेला आहे, मग झालं डोक्याचे आजार. अगदी मग याच्यामध्ये केस गळण्यापासून ते अगदी स्किन डिसीजपर्यंत आणि डोकंदुखी, अर्ध शिशी डोकं दुखतंय, अशाही ज्या काही समस्या आहेत त्या डोक्याच्याही समस्यापासून ते पायाच्या समस्या मित्रांनो एन्व्हायरमेंटशी संबंधात आहेत. त्यामुळे या 5 गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगतोय ते थोड्याशा जाणीवपूर्वक तुम्ही नक्की हा व्हिडिओ संपूर्ण ऐका, मित्रांना नातेवाईकांना पाठवा, कारण याच्यातून आपल्याला प्रिकॉशन मिळणार आहे की कोणत्या गोष्टी सांभाळल्या तर माझं आरोग्य उत्तम राहणार आहे. नंबर 1, पहिली गोष्ट मी तुम्हाला अशी सांगतोय की तुमचं घर आहे ना, ते घर तुम्हाला ऊन, वारा, पाऊस, थंडी आणि कोणतेही धुलीचे कण, धुळीचे कण यांच्यापासून संरक्षण करणार असतं. हे संरक्षण करणार का असतं? पावसात भिजला की झाली सर्दी. उन्हात तुम्ही जर खूप ऊन अंगावर घेतलं, 12 ते 3चं ऊन अंगावर घेतलं की झाला सनस्ट्रोक. थंडी तुम्हाला भरपूर वाजली तर तुम्ही पडताय आजारी आणि धुळीचे कण नाकातोंडात गेले तर होतंय इन्फेक्शन. बघा या शरीरावरती वातावरणाचा किती प्रचंड परिणाम आहे. हे एन्व्हायरमेंट जर बिघडलं असेल तर मित्रांनो तुम्हाला समस्या आरोग्याच्या नक्की जाणवतात. त्यामुळे आता मी सांगतो ते ऐकून घ्या. पहिली गोष्ट, तुमचं आरोग्य भक्कम करण्यासाठी 5 मध्ये पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतोय, तुमचं घर वास्तुशास्त्राच्या नियमानुसार पक्क आणि परफेक्ट असलं पाहिजे. नसेल तर वास्तू तथास्तु कन्सल्टन्सी करून घ्या. मी इतके वर्ष सांगत होतो की कोणाकडनं तर करून घ्या, पण योग्य मार्गदर्शकच राहिलेलं नाहीये. सगळेजण क्लासेस घेतायत, नाहीतर असिस्टंट घरी पाठवतायत. मी एकमेव आहे जो प्रत्यक्ष वास्तू व्हिजिटला जातो. त्यामुळे राहत्या घराची कन्सल्टन्सी करून घ्या. का तुम्हाला सांगतो, कारण तुमचं घर वास्तुशास्त्रानुसार असणे म्हणजे निसर्ग नियमानुसार कितपत योग्य आहे हे पाहणे आहे. लोकांना वास्तुशास्त्र म्हणजे काहीतरी उपाय करण्याचं शास्त्र वाटतं, चुकीचं आहे. तुमचं घर वास्तूच्या नियमानुसार बांधलेलं नाहीये किंवा नाहीये म्हणून उपाययोजना कराव्या लागतात की बाबा काहीतरी आयुष्यात फरक पडू दे, बरोबर? त्यामुळे लक्षात घ्या की आता आपल्याला आपल्या घराचं वास्तू कन्सल्टिंग करणे ही खूप महत्वाचं आहे. बरं, नवीन घर घेताय, वास्तूनुसार बांधा. बरं, वास्तूनुसार म्हणजे काय? वास्तुशास्त्राची व्याख्या एका लाईनीत मी केली आहे. निसर्ग नियमानुसार आपले घर कसे असावे, बांधावे, निर्माण करावे याचे भवन निर्माण शास्त्र आहे वास्तुशास्त्र. आलं लक्षात? हे वास्तुशास्त्र जे आहे ते मित्रांनो ग्रंथातून आलेलं आहे, मी तयार केलेलं नाहीये. त्यामुळे तुमचं घर निसर्गाला अनुकूल असेल तर निसर्गाचे चांगले सपोर्ट तुमच्या घराला मिळतो आणि आपलं आरोग्य उत्तम राहतं. कळली का गंमत पहिल्या वाक्याची? वास्तूनुसार आपलं घर करून घ्या, फायदा होतो, आरोग्यात सुधारणा होते आणि प्रोटेक्शन आपलं वाढतं. नंबर 2ची गोष्ट तुम्हाला सांगतो, तुम्ही जे काही खाताय ना खाताय ते सात्विक अन्न पाहिजे. पोटात काय जाते ते लक्षात घ्या. म्हणून नेहमी सांगितलंय, अरे बाबांनो घरचं खावा, घरचं खावा, बाहेरचं खाऊ नका. एखाद्या शनिवार रविवार तुम्ही कधीतरी ठीक आहे, पण रोजच ती बाहेरची तळलेली उघडी कशीही कोणाचे काही हात लागलेले काय किती आपण व्हिडिओ बघतो बाहेरचे कसे ते पाणीपुरी करतात, भेळ करतात, किंवा तुमचे बेकरीचे पदार्थ करतात. हे सगळं बघतो. हम देखते हैं लेकिन हमको मोह नहीं आवरता, हम जाके उसके ऊपर ताव मारते हैं, बाहर की वडापाव ये वो. अरे कशाला? आरोग्य जर जपायचं असेल तर आहार पहिल्यांदा सुधारला पाहिजे. घरचं काहीही किती खा, त्रास कमी होईल. त्यामुळे आहाराचे नियम आयुर्वेदामध्ये जे सांगितले ते पाळणं गरजेचं आहे मित्रांनो. आलं का लक्षात? नंबर 2ची गोष्ट म्हणजे डायटिशियनकडे जाऊन डाएट घ्या. नाहीतर मोठमोठी अशी पोटं सुटलेली आहेत आणि मग मी बराचसा प्रयत्न करतो, मी वास्तूनुसार बरंच काही केलेलं आहे, पण मला आरोग्याच्या समस्या होत नाही. तू चालत नाही, तू व्यायाम करत नाही, तू जॉगिंग करत नाही, तू फिरायला जात नाही, कुठलेही तू मार्गदर्शन घेत नाही, मग फक्त वास्तू तुला काय करणार? त्यामुळे वास्तू तुम्हाला संरक्षण कवच देण्याचं काम करते. पण तुम्ही उद्या विषाने लावलेली गोळी खाल्ली तर ती वास्तू तुम्हाला काय वाचवणार? त्यामुळे फिटनेस मित्रांनो चांगला ठेवा. कमीत कमी रोज 5 किलोमीटर चाला. जवळ कुठे योगाचे क्लास आहे, जिम, जॉगिंग, व्यायाम असेल तर ते नक्की करा. नंबर 3चा विषय मी तुम्हाला सांगतो. जे आपण अन्न खातोय ना ते आग्नेय दिशेमध्ये तयार केलेलं असावं. ईशान्येला किचन आहे, दोषयुक्त भोजन. नैऋत्येला किचन आहे, दोषयुक्त भोजन. कारण ईशान्य, नैऋत्य, ब्रह्मस्थळ आणि उत्तर दिशा या ठिकाणचं जे किचन आहे ते दोषयुक्त आहे, म्हणजे वास्तूनुसार दोष आहे. मग तिथं तयार केलेलं अन्न दोषयुक्त जागेवर केल्यामुळे कसं पॉझिटिव्ह होईल? तिथेही दोषयुक्त अन्न तयार होणार आहे. असं नाहीये की बाबा तिथं तयार केलेलं विषयुक्त होणार आहे, पण आग्नेय दिशेमध्ये स्वयंपाक केलेलं जे भोजन आहे रुचकर, स्वादिष्ट आणि ऊर्जेनी युक्त, कारण सूर्याचा सूर्यप्रकाश त्याच्यावरती पडलेला आहे, आग्नेय दिशेला त्याचा आशीर्वाद आहे. त्यामुळे तुमचं किचन आग्नेय दिशेला असणं गरजेचं आहे. बरोबर आहे. आता नंबर 3ची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, 4ची गोष्ट सांगतो. काय आहे की तुमच्या घरामध्ये ना भिंती आहेत ना, भिंती, त्या भिंतीत तुमच्या शरीराची त्वचा आहे, त्वचा. त्यामुळे कमीत कमी 3 ते 5 वर्षातून घराला रंगकाम करा. त्या घरामध्ये घराच्या भिंतींना ठोकलेले खिळे असतील तर ते काढा, खिळ्यांचे होल पडले असतील ते काढून टाका. तुमच्या घरांच्या भिंतींचे पोपडे निघाले ते पोपडे काढून टाका. दररोज तुम्ही घर स्वच्छ करताय, फक्त फरशी पुसताय, पण त्या भिंतीवर तसेच दोष राहतायत. त्यामुळे लक्षात ठेवा, तुमच्या घराचं वातावरण सुंदर करते त्या भिंती.
ही गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे. आणि नंबर पुढची गोष्ट तुम्हाला मी अशी सांगतोय की जी सर्वात महत्त्वाची आहे की तुमच्या छत जे आहे ना, छत, त्या छतामध्ये जे फॉल सिलिंग केलेलं आहे त्या फॉल सिलिंगमध्ये ढेकून जाळ्या, काही इतर आपण त्याला पाली म्हणतो, झुरळं ढेकणं काही पडलेत का बघा. कारण कुठलंही आता मी फ्लॅट कन्सल्टिंग करतो तेव्हा त्यांना सांगतो, तुम्ही बाबांनो फॉल सिलिंग करू नका. फॉल सिलिंग म्हणजे वरून 3-4 इंच किंवा 4-5 इंच आपल्याला छत खाली घ्यायचं आणि ते जर आपण एकदा केलं आणि त्याच्यात जर ढेकून मरून पडला, त्याच्यात जर झुरळ गेलं आणि जर कोळी गेला, कीटक गेला तर काय करणार, आयुष्यभर त्याचं तिथंच पडलेलं आहे. आणि आपण वा माझं घर वास्तूनुसार आहे, मी छान रंगरंगोटी केलंय, माझ्याकडे झुंबर आहे, माझ्याकडे 2-2 लाखाचा टीव्ही आहे, आणि तिथे आकाशतत्व तुमचं डिस्टर्ब होणार आणि आपलं घराचा छत म्हणजे आपलं हेड आहे, मग डोकेदुखी यामुळे होणार. अक्षरशः फॉल सिलिंग तोडून घरातले प्रॉब्लेम सॉल्व्ह केले, कारण तिथे जाळ्या जळमट लागलेली काढायला जातंय कोण? कुठल्या वास्तुतज्ञांनी एवढा अभ्यास नाही केलेला आणि कोणी सांगणार नाही माझ्याशिवाय, कारण प्रत्यक्ष रोज साईट व्हिजिटचा अनुभव सर्वात जास्त मला आहे, कारण गेले 20 वर्ष लाखो घरामध्ये प्रत्यक्ष फक्त मी गेलोय, लक्षात ठेवा. फॉल सिलिंग काढून बघा त्याच्यात किती जाळ्या बसल्यात, तर ते करू नका. एक बोनस तुम्हाला 6वा उपाय देतो, काय करायचं आहे ते लक्षात घ्या. आता तुमच्या घरामध्ये अडगळ भंगार काही असेल, न लागलेलं सामान काढा आणि अक्षरशः फेकून द्या, कचऱ्यात द्या. मोबाईल किंवा इलेक्ट्रॉनिक काही वस्तू तर ई वेस्ट वाल्यांकडे देऊन टाका. बंद पडलेली प्रत्येक गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या सगळ्या गोष्टी बंद पाडणार आहेत, त्यामुळे लक्षात ठेवा, घरामध्ये बंद पडलेलं काही असेल काढून टाका. आरोग्याच्या समस्या तुमच्या कमी होतील, कारण या सर्व जे गोष्टी आहेत ते तुमचं डोक्याचा ताप वाढवणाऱ्या, तुम्हाला स्ट्रेस देणाऱ्या, घरात वादविवाद, भांडणं, चिडचिड करणाऱ्या या सगळ्या गोष्टी मित्रांनो एकमेकांशी कनेक्टेड आहेत. आणि या जर तुम्ही नाही केल्या तर तुम्हाला स्ट्रेस वाढणार, एन्झायटी वाढणार, डिप्रेशन वाढणार आणि तुमचं आरोग्य बिघडणार, संरक्षण कवच नाही आणि घरामध्ये हे सर्व प्रकारचे प्रॉब्लेम करून ठेवलेले आहेत. मग लक्षात ठेवा, हे 5 महत्त्वाच्या गोष्टी आणि 6वी दिलेली बोनस पॉईंट कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका. अतिशय युजफुल व्हिडिओ आहे तुमच्यासाठी, भरपूर मित्रांना पाठवा, ग्रुपवर पाठवा आणि सगळ्यांना सांगा हे उपाय करा आणि आपलं आरोग्य उत्तम करा. ही सिरीज चालू राहणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला माझी वास्तुशास्त्र आणि ज्योतिष कन्सल्टन्सी हवी असेल तर माझं ऑफिस पुण्यामध्ये आणि फक्त पुण्यामध्ये आहे. वास्तू व्हिजिटसाठी मी तुमच्याकडे कुठे असेल तर वास्तू व्हिजिटला येऊ शकतो. फी किती आहे, चार्जेस किती, ऑफिसला तुम्हाला विचारायचं आहे.
नंबर 2ची गोष्ट, सोमवार आणि गुरुवार हा माझा कुंडली कन्सल्टन्सीचा वार असतो. या वारी मी प्रत्यक्ष पुण्यात ऑफिसला असतो. अपॉइंटमेंटनुसार तुम्हाला यायचं आहे. सोमवार आणि फक्त गुरुवार सकाळी 10 ते संध्याकाळी 6:30 पर्यंत आपल्या कुंडली मार्गदर्शन चालतं. फी किती आहे काय, ऑफिसला कॉल करा. 9021900600 हा नंबर इथे डिस्प्ले होतोय. आणि ज्यांना ऑनलाईन कन्सल्टन्सी घ्यायची, जे परदेशात आहेत, कुठे महाराष्ट्राच्या बाहेर आहेत, ज्यांना पुण्यात यायला जमत नाही, ते ऑनलाईन कन्सल्टन्सीचेही पर्याय आहेत. तर चला ऑफिसला कॉल करा आणि नाव नोंदवा. शुभम भवतु आणि शुभाशीर्वाद.